नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, थंडीचा कडाका अचानक वाढतोय. महाराष्ट्राच्या प्रत्येक भागात तापमान कमी होतंय. सुरुवातीला सांगतो, तापमानातली ही घट यापुढेही कायम राहणार आहे. म्हणजे पुढचे काही दिवस थंडी वाढत जाणार आहे. पण thandichi laat येणार का? कडाक्याची थंडी कोणत्या भागात असेल आणि thandichi laat कुठे आणि कधी येऊ शकते याचे अभ्यासपूर्ण उत्तर आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. थंडी वाढण्याची कारणं काय असतात आणि पुढचे काही दिवस राज्यात अवकाळी paus होण्याची शक्यता आहे का, याचंही उत्तर आपण देणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह असेच वेगवेगळ्या विषयातले माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, हवामान अपडेटमध्ये आपण भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या अंदाजांच्या आधारेच हवामानाचा आढावा घेत असतो आणि हवामान शास्त्रज्ञांचं त्याबाबतचं मतही जाणून घेत असतो. त्याबरोबरच हवामानाची रंजक माहितीही आपण व्हिडिओत देत असतो. मग चला लगेचच सुरू करूयात. hivala च्या हंगामात कधी अचानक गारवा निर्माण होतो तर काही वेळेला ढगाळ वातावरण तयार होऊन थंडी कमी होते. हा वातावरणातला एक मजेशीर खेळ असतो. सध्या थंडी वाढते ती यापुढेही म्हणजे नोव्हेंबरचा शेवट आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत वाढत जाईल का? ही थंडी नेमकी कुठे कोणत्या जिल्ह्यात वाढेल हे आपण सुरुवातीला पाहू. मित्रांनो, यापूर्वीही आपण सांगितले ते म्हणजे आपल्याकडं थंडी असताना भारताच्या दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये डिसेंबरपर्यंत ईशान्य मान्सून सुरू असतो. तिथं जोरदार paus होतो. या काळात बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असतात. समुद्रातून बाष्प येतं आणि दक्षिणेकडे paus होतो. त्याचा काहीसा परिणाम महाराष्ट्रावरही होतो. म्हणजे तिकडचं बाष्प महाराष्ट्रात आलं की आपल्याकडं थंडी आपोआपच कमी होते. तसं झालं नाही तर कोरड्या हवामानामुळे थंडी वाढते. कोरड्या हवामानात उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांची भर पडली की आपल्याकडं थंडीचा कडाका आणखी वाढतो. मित्रांनो, ही स्थिती पुढील काही दिवस राहणार असल्यानं थंडी वाढणार आहे. महाराष्ट्राच्या काही भागात थंडीच्या लाटेपर्यंत स्थिती जाऊ शकते असंच सध्याचं वातावरण आहे. thandichi laat काय येते किंवा ती कशी जाहीर केली जाते हे आपण सविस्तरपणे पुढे कधीतरी पाहूच. पण ढोबळपणे एक लक्षात ठेवा, रात्रीचं किमान तापमान दहा अंशांच्या खाली गेलं आणि सरासरी तापमानाच्या तुलनेत हे तापमान चार पॉईंट पाच अंशांपेक्षा कमी असेल तर ती thandichi laat ठरते.
समुद्र किनारपट्टीच्या भागात म्हणजे कोकण आणि मुंबईत थंडीच्या लाटेसाठी हे तापमान पंधरा अंशांपेक्षा कमी असावं लागतं. अशी ही थंडी, thandichi laat, कडाक्याची थंडी कधीपर्यंत आणि नेमकी कुठं असेल हे पाहण्यासाठी हवामान विभागाने दिलेला देशाचा नकाशा पहा. त्यातल्या निळ्या, गडद निळ्या आणि जांभळ्या भागाकडे लक्ष द्या. याच भागात थंडी वाढत जाणार आहे. म्हणजे गडद निळ्या भागात थंडी वाढेल, पण जांभळ्या भागात कडाक्याची थंडी असेल. त्यातल्याच काही ठिकाणी थंडीच्या लाटेपर्यंत स्थिती जाऊ शकते. उत्तरेकडच्या राज्यांमध्ये थंडी जास्त आहे, तेथून थंड वारे महाराष्ट्राकडे येत आहे, त्यामुळे साहजिकच आपल्याकडे थंडी वाढणार आहे. महाराष्ट्राचा नकाशा पाहिल्यास ते आपल्या लक्षात येईल. नोव्हेंबरच्या शेवटच्या दिवसातला हा नकाशा आणि डिसेंबरच्या पहिल्या दोन तीन दिवसातला हा नकाशा पहा. त्यानुसार थंडीचा कडाका कुठं वाढेल आणि या काळात thandichi laat कुठं येऊ शकेल हे आपण पाहणार आहोत. दोन्ही नकाशांकडे पाहिल्यास कोकणचा पट्टा सोडला तर संपूर्ण महाराष्ट्रात निळा, गडद निळा आणि जांभळा भाग दिसतोय. म्हणजे या काळात सर्वत्र थंडी वाढणार आहे, पण जांभळ्या भागामध्ये थंडीचा कडाका जास्त असेल. म्हणजे उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये जास्त थंडी असेल. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, अहिल्यानगर, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये थंडीचा कडाका सर्वात जास्त असेल. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यात काही भागांमध्ये कडाक्याची थंडी असेल. विदर्भात प्रामुख्याने उत्तरेकडील भागात म्हणजे अमरावती, बुलढाणा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये थंडी जास्त असेल. महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्येही थंडी राहणार आहे. कोकणात आणि मुंबई परिसरातही तापमानात घट होणार आहे. थंडीच्या लाटेची स्थिती साधारणतः मध्य महाराष्ट्रातल्या काही भागात येऊ शकते. म्हणजे रात्रीचं किमान तापमान काही ठिकाणी दहा अंशाच्याही खाली जाण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनीही आपल्या चॅनलशी बोलताना थंडीचा कडाका तीव्र होणार असल्याचा अंदाज दिला आहे. मित्रांनो, थंडीच्या काळात अवकाळी पावसाची शक्यता असते. उत्तरेकडच्या थंड वाऱ्यांमुळे आपल्याकडे थंडी वाढत आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटी आपल्याकडं दक्षिणेकडून येणाऱ्या बाष्पामुळे पावसाळी स्थितीचा अंदाज होता, पण वाऱ्यांनी दिशा बदलल्यानं दक्षिणेकडून बाष्प महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळं सध्या तरी पावसाचा धोका नाही, पण बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची स्थिती अजून ॲक्टिव्ह असल्यानं परिस्थिती कधीही बदलू शकते. तोवर कडाक्याच्या थंडीची अनुभूती आणि काळजीही घ्या. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीमध्ये आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.